नमस्कार, दख्खन टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. भारतीय सामाजिक जीवनावर पीर किंवा दर्ग्याला सर्वधर्मीय भाविक श्रद्धास्थानी मानतात. मोहर्रम, उरूस, जत्रा या हिंदू मुस्लिम बांधव मिळून साजरा करतात. हे सगळं श्रेय येथील साधू, संत आणि सुफींना द्यावं लागेल. संत अजमेर दर्गा हा सुद्धा देशातील विविध धर्म, पंथ आणि देशाबाहेरील सुद्धा अनेक लोकांचं श्रद्धास्थान आहे. सध्या याच अजमेर दर्ग्याविरोधातील एक याचिका न्यायालयात दाखल करण्यात आल्यामुळे चर्चेचा मुद्दा बनला आहे. तर हे नेमकं काय प्रकरण आहे ते आज आपण पाहणार आहोत. यामध्ये झालं असं की एकवीस नोव्हेंबरला राजस्थान येथील स्थानिक न्यायालयाने केंद्रीय अल्पसंख्याक विभाग, भारतीय पुरातत्व विभाग आणि ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती दर्गा समितीला याचिका प्रकरणात नोटीस पाठवली आणि संपूर्ण भारतात पुन्हा एकदा राजकारण आणि समाजकारण ढवळून निघण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर हे सुफी कोण होते, त्यांची शिकवण काय होती? तर अजमेर येथील ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती दर्गा हा सुफी संत मोइनुद्दीन यांच्या मजारवर उभारलेला आहे. त्यांना ख्वाजा गरीब नवाज या प्रसिद्ध नावानेही ओळखलं जातं. त्यांनी आयुष्यभर बंधुभाव, प्रेम, हिंदू मुस्लिम एकता याबद्दलच शिकवण दिली. अजमेर दर्गा कायम हिंदू मुस्लिम आणि सर्व धर्मीय श्रद्धाळूंसाठी महत्त्वाचं आध्यात्मिक ठिकाण राहिलं आहे. भारताचे पहिले प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू, भारतीय जनता पक्षाचे अटल बिहारी वाजपेयी, इंदिरा गांधी, अमेरिकेचे माजी अध्यक्ष बराक ओबामा आणि भारताचे विद्यमान पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती यांच्या मजारवर चादर अर्पण करून आपली श्रद्धा व्यक्त केली आहे. सर्वसामान्य जनता, अनेक प्रसिद्ध राजकारणी, सिनेकलाकार यांच्यासाठी अजमेर दर्गा आध्यात्मिक ठिकाण म्हणून कायम महत्त्वाचा राहिला आहे. हिंदू सेना या संघटनेचे अध्यक्ष विष्णू गुप्ता यांनी अजमेर येथील न्यायालयात एक याचिका दाखल केली. ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती दर्ग्याखाली शिवमंदिर असल्याचा त्यांचा दावा आहे. त्या मंदिरात पूजा अर्चना करण्याची परवानगी द्यावी अशी त्यांनी मागणी केली आहे. या दर्ग्यात शिवमंदिर आहे या दाव्याच्या समर्थनात त्यांनी हरबिलास शर्मा यांचं अजमेर हिस्टॉरिकल अँड डिस्क्रिप्टिव्ह हे पुस्तक पुरावा म्हणून कोर्टापुढं मांडलं आहे. न्यायालयाने ही याचिका दाखल करून घेत केंद्रीय अल्पसंख्याक विभाग, भारतीय पुरातत्व विभाग आणि दर्गा कमिटीला नोटीस पाठवून पुढील सुनावणीस हजर राहण्याचे आदेश दिले आहेत. गेल्याच आठवड्यात उत्तर प्रदेशातील sambhal येथील जामा मशीद ही मशीद नसून त्या ठिकाणी हरिहर मंदिर असल्याची याचिका दाखल करण्यात आली होती. न्यायालयानेही या ठिकाणी सर्वे करण्याचे आदेश दिले आणि त्या सर्वेच्या विरोधातील प्रदर्शनादरम्यान पाच लोक मरण पावले.
त्याआधीही काशी येथील ज्ञानवापी मशिदीचं प्रकरणही याच प्रकारे न्यायालयाच्या माध्यमातून पुढं आणण्यात आलं. देशातील निवडणुकीतील ई व्ही एम संबंधित शंका असो की पक्ष फोडणे असो, अशा प्रकरणात न्यायालय याचिका दाखल करून घेत नाही, दोन दोन वर्ष निवाडा करत नाही. मात्र अशा धार्मिक तेढ वाढवणाऱ्या याचिका तातडीने दाखल करते. न्यायालयाच्या अशा कार्यप्रणालीमुळे जनतेच्या मनात प्रश्न निर्माण होत आहेत. बाबरी मशीद की राम मंदिर या वादात हजारो कुटुंब अक्षरशः सर्व तऱ्हेने होरपळून निघाले. सामाजिक धार्मिक सलोखा मोठ्या प्रमाणावर बिघडला, अनेक पिढ्या त्यात बर्बाद झाल्या. सर्वोच्च न्यायालयाने राम मंदिराचा निकाल दिल्यानंतर देशात आता तरी शांती प्रस्थापित होईल, आता तरी जनतेच्या मूलभूत प्रश्नांवर राजकारण होईल अशी आशा भारतीयांना होती. मात्र ज्ञानवापी प्रकरण असेल, sambhal येथील जामा मशीद प्रकरण असेल किंवा अजमेर दर्गा प्रकरण असेल, अशा घटनातून धार्मिक ध्रुवीकरणावर अवलंबून असलेलं राजकारण अधिक जोमानं या पुढील काळात होईल अशी चिन्ह दिसत आहेत. कारण मध्य प्रदेशातील विधानसभा निवडणुकीवेळी कर्नाटक येथे हिजाबचा मुद्दा राजकीय ध्रुवीकरणासाठी फायद्याचा करून सामाजिक मनं दूषित करण्यात आली होती. जाणकारांच्या मते येत्या काही महिन्यात बिहार, उत्तर प्रदेशामध्ये निवडणुका आहेत. त्यामुळे अशा घटना राजकीय फायदा मिळवण्यासाठी मुद्दाम घडवल्या जात आहेत. सामाजिक लोकजीवन अशांत आणि भीतीयुक्त होऊन अशा घटनांमुळे देशाचं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर खराब होऊन परकीय गुंतवणुकीवर विपरीत परिणाम होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यामुळे सत्तेच्या या खेळात उत्तर प्रदेश, बिहार मागासच राहील काय असे वाटण्याची भीती तुर्तास तरी नाकारता येणे कठीण आहे. तरी असेच वेगवेगळे व्हिडिओ आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी The Dakkhan Times या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक्स करत राहा. तर पुन्हा भेटू, तुर्तास धन्यवाद.